हॅलो सगळ्यांका नमस्कार, मी अमिता. तर कशी आसा सगळीजणं? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांका. आज असा नारळी पौर्णिमा आणि संतोष आज घरात नाही होते जेवसाठी, मग त्यांका मी डबो करून दिलेला आहे. तर ह्यो नारळी भात असा मग केलं आहे, कुकरमध्ये डायरेक्ट केलेला आहे. कधीतरी रेसिपी त्याची मी तुमका शेअर करेन. तर ह्यो नारळी भात ना इतको सुंदर झालेलो, म्हणजे त्याच्या अगदी साध्या पद्धतीने मी ह्यो नारळी भात केलेलो तरीही खूप सुंदर झालेलो. केशर वगैरे त्याच्यात किंवा कलर वगैरे असा मी काय टाकलंही नाही असं आहे. आणि गोडसुद्धा अगदी बरोबर मीडियम झालेलो आणि मस्तच झालेलो, काय प्रश्नच नाही, अप्रतिम झालेलो. संतोष म्हणाले माका परत कर एक दिवस ह्यो भात, छान झालेलो म्हणून. आणि ह्यो मी हयसर डबो भरतय. तर डब्यामध्ये मी ना तेंका ह्याची फ्लॉवर बटाट्याची रस्सा भाजी दिलेलं आहे, चपाती दिलेलं आहे आणि नारळी भात असा दिलेला आहे. आज ते दुपारी जेवूक नाही होते, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठान अगदी पाच वाजता उठान मी त्यांचा ह्या सगळं जेवण केलेलं आहे. तर ही चपाती भरतय बघा. तर आज असा रक्षाबंधन आणि आमची आते इलेली होती. माझी ही लहान आते, दोन नंबरची आते, आणि ही हैसरच राहता कणकवलीत. आणि दत्तू काका म्हणजे आतेचे मिस्टर ते सुद्धा इलेले. आणि मस्त खूप मजा येली, आम्ही खूप गप्पा मारलो मस्त पूर्वीच्या काळातले. दत्तू काकांनी आणि आपापले अनुभव सांगितल्यानी काय काय, आणि मस्त वाटला त्या त्या दिवशी आते इलेली ती. तर आते आता बाबांका राखी बांधता बघा. बाबांची गंमत सांगते, बाबा उठान बसतात पण त्यांचा कधी कधी एवढी मनस्थिती बिघडताना ते उठान उठान कधी कधी बसाक बघित नाही. म्हणजे आज ते उठान बसाकच बघिनत, म्हणतात झोपानच राखी बांधा म्हणून. मग शेवटी आते म्हणाली तू काय फोर्स करू नको, असू देत, मी टिळो लावते आणि राखी बांधते. आणि मग थोडासा ओवाळणी केल्यान आणि ही आते स्वतःची राखी बांधता, म्हणजे लहान आतेन आपले आणि मोठ्या आतेन म्हणजे जी मुंबईची आते असा ना तिना जी राखी पाठवल्यान ती सुद्धा आता ती बांधीत बघा.
तर ही राखी मोठ्या आतेची, मोठी आते कायम राखी पाठवता. मी त्याचो व्हिडिओ पण बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले की ती कायम दोन राखी पाठवता आणि त्यातली एक राखी कायम लहान असताना मी बांधायचंय. आणि एकदा आमच्या आतेन एक एकच राखी पाठवल्यानंतर मी ती बाबांका बांधूक देऊक नाही होते त्यावेळी. बाबांचो ना हात दुखता, म्हणजे फ्रोझन शोल्डरचो त्रास असा बाबांका, आणि म्हणून मग दत्तू काकाने त्यांचो हात धरून रावलेले. आणि ही मा मी राखी बांधते. दादा म्हणालो माझो चेहरो घेऊ नको ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. मग म्हटलं ठीक असा. मग ही मी राखी बांधते. आमचो दादा इलेलो, अविनाश दादा, कायम तोच येता आमच्याकडे राखी बांधून घेऊसाठी आणि भाऊबीजेक पण तोच येता. मी सांगत होते मी येते पटकन म्हणून, तो तो म्हणाला नको मीच येते पटकन, गाडी घेऊन दोन मिनटात इलय की झाला, तू कशा उगाच व्याप करत घेतस, परत आईबरोबर कोण असतला, बाबांबरोबर कोण असतला, मीच येते असं म्हणालो तो.
चॉकलेट का
हे घे
चॉकलेट का
वा मस्त चॉकलेट.
आणि हे आमचे
अरे बापरे काय आहे ता
चॉकलेट चॉकलेट
माका चॉकलेट लय आवडतं आणि ह्या आवडीचं चॉकलेट जरा चहा करते. आणि आता किचनमध्ये संतोष घाडी रांधतात रांधतात म्हणजे हय टोपातला करतात. टोपातला ह्यो शब्द ॲक्च्युली ना दोन वर्ष झाली तेव्हा म्हाका समजलं हेका टोपातला असं म्हणतात ता. तुम्ही तुमच्या भाषेत काय म्हणता असता माका नक्की सांगा. आणि टोपातला म्हणजे काय तर तुम्ही माका सांगा, कारण माका तर ह्यो शब्द माहिती नाही हो. तुम्ही मालवणी असून सुद्धा, मालवणी कुटुंबातला असून, सिंधुदुर्गातला असून, कोकणी असून माका टोपातला म्हणजे काय तर माहिती नाही होता. ॲक्च्युली टोपातला ह्यो शब्दच माहिती नाही होतो काय म्हणतात ता. तर सांगा माका, मी सांगणार नाही, मी फक्त टोपातला असोच उल्लेख करतलय. ह्या नम नेमक्या काय आसा तर माका तुम्ही नक्की सांगा हां. तर एक रेसिपी बघितल्यानी एका मालवणी एक चॅनल असा, त्या मालवणी चॅनल म्हणजे परबांचा किचन असा काहीतरी, काय परब किचन असा काहीतरी नाव असा त्या चॅनलचा. आणि त्याच्यावरती ह्यांनी बघितल्यानी ता कसा करायचा टोपातला ता, आणि त्या पद्धतीन ते करतात. ही हळदीची पानं आमच्या मागच्या बाजूक हळदीची पानं म्हणजे हळदी हळद लावलं आम्ही, ती हळदीची पानं आता ते घालतले असत त्याच्यावर, म्हणजे झालेला पूर्ण शिजलेला असा. त्याच्यानंतर आम्ही ह्या चुलीवरती ठेवतलो. पानं कशाला ये?
वर.
ह्याच्यावरती लावणार पानं. आता लगेच लावणार काय?
डायरेक्ट निकारे ठेवणार, प्लेन करून घेऊ.
त्या चॅनलवरती जसे जसे इन्स्ट्रक्शन दिल्याने त्या पद्धतीने त्यांनी त्या करून घेतल्याने. आणि ह्या जा टोपातला होता त्या भरपूर सुंदर झालेला, अगदी अप्रतिम झालेला खरोखर. म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच ह्या केल्याने आणि असा एका पुरुष माणसान ह्या केल्यान टोपातला तर खरोखर त्यांका नावजाचा लागत. ते खरे हे असत, काय म्हणतात ते, कूक असत असा म्हणू काय हरकत नाही. म्हणजे मालवणी भाषेत रानपी रानपी असत खरे असा म्हणू काय हरकत नाही. आणि आता आम्ही चाललो मागच्या बाजूक. होणार
चिमटो घे.
कुठला हा? एक मिनिट. चूल पेटलेली, काय झालं चुलीचं?
निकारे चिमटो दे.
निखारे आहे, ह्याच्यावरतीच ठेवून देणार. अशा पद्धतीने मी काय करत नाही, म्हणजे चुलीवर ठेवून त्याच्यावर निखारे ठेवून वगैरे असा एकदम साध्या पद्धतीने मी करते. म्हणजे गॅसवरती आपला ठे करायचा. मी पण चांगला करते टोपातला आणि गॅसवर ठेवूनच मी करते. झाला. अशा पद्धतीने मी करत नाही. ह्या पहिल्यांदाच आम्ही असा करतो, म्हणून म्हटलं तुमका हे व्हिडिओ आपण शेअर करूया. आणि मेन म्हणजे माझं नवरो करता ह्या, म्हटलं माका आता कौतुक मोठा आणि सगळ्यांकाच कौतुक वाटत अशी ही गोष्ट असा खरोखर सुंदर झालेला ह्या. <laughs> जाडी लाकडं ठेवायला हवी होती. आता बरे झाले मस्त. खरं म्हणजे लोखंडी चिमटो वापरू होय होतो, पण आम्ही आपलं स्टीलचं वापरलो घरातलो.
बस झाले ना, आता अजून कशाला हवे?
पूर्ण भरायचं तिने कसं दाखवलेलं आहे ना आग.
ते माझा नॅपकिन आहे, ती धुवायला टाकायला बघ, घाण करतो ते खाली ठेवलात. रात्री मग निखाऱ्यांवरती आम्ही दोन तास भरता ठेवून दिलेलो बाहेर आणि नंतर मग झोपताना आम्ही घराकडे घरात आणून ठेवलेलो. आणि मग आत्ता ही सकाळ झालेली असा आणि आम्ही आता सकाळी नाश्ता घ्या खाऊक घेतलो. तर अशा पद्धतीनं आम्ही त्याचे तुकडे पाडतो टोपातल्याचे आणि कावेलत्यान हे मी मीच आता तुकडे पाडते. आणि बघा खरोखर एवढा सुंदर झालेला माझ्या नवऱ्यान केलेला आणि पहिल्यांदाच केलेल्यानी त्यांनी ह्या. तर बघा नक्की कशी रेसिपी वाटली तुमका किंवा तुमका ही गोष्ट आवडता काय, तर माका नक्की कमेंट करून सांगा. तर आजचो व्हिडिओ मी हयच थांबवते. सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. आजचो व्हिडिओ तुमका जर आवडलो असत ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबवर ह्यो व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा. आणि माझो ह्यो जो प्रयत्न आसा तो प्लीज पुढे न्या, कारण आमी आपली सादी लोकां आसो गांवांतली, म्हाका खूबसा कांय म्हायती नाय आसा. आपण जे हे व्हिडिओ करतो ते कसे करायचे किंवा काय करायचं ह्या म्हाका काहीही माहिती नाही आसा. तुमच्या सपोर्ट मे मुळे मी पुढे जाऊ शकते. तर Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Take care and bye bye.